नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री येथील शेतकऱ्याचा मुलगा पोलीस बनला असून छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण पोलीसपदी शुभम संतोष राऊत यांची निवड झाली आहे. याबद्दल त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष तथा नगराध्यक्ष सुहास शिरसाट, नगरसेवक शेखर पालकर, भाजपा तालुका उपाध्यक्ष राम बनसोड, हरिश्चंद्र सोनवणे, अनिल मनोरकर, राम हापत, अर्जुन राऊत, विजय शेरकर, अजय नागरे, शिवानंद राऊत, मनोज जाधव, पवन शेरकर, शुभम गंगावणे, सागर चोपडे, वाहुळ आदींच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या निवडीबद्दल तालुकाभरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.